या निमित्तानं होतोय.
आज माण तालुक्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांची दहिवडीमध्ये जाहीर सभा झाली.
खरं तर मंत्रालयामध्ये ज्यांनी काम पाहि-, पाहिले ते तानाजी भोसले साहेब आहेत आणि एक लक्षाधिकारी म्हणून मंत्रालयामध्ये त्यांनी काम पाहिलेलं आहे.
या जाहीर सभेमध्ये माण खटाव तालुक्यातील प्रश्न, वंचित बहुजनांच्या हक्क यासाठी व माण तालुक्यामध्ये दुष्काळ हटवण्याच्या कामासाठी येणाऱ्या काळात माण खटावमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचा आमदार असेल असं बच्चू कडू यांनी सांगितलंय.
भाऊंच्या परिचयाच्या त्यांनी आज या प्रहार जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय, त्यांचं मनापासून स्वागत या जनशक्ती पक्ष, प्रहार जनशक्ती पक्षामध्ये. सुंदर आणि देखण्या या जाहीर सभेच्या निमित्तानं या सर्वच खरं तर एक आठ दहा प्रवेश आहेत. मी पटकन नावं घेतो फक्त. प्रिया वसंत जाधव, निर्मला विठ्ठल जाधव, सगुणा विठ्ठल जगदाळे, रंजना शहाजी जगदाळे, पुष्पा निलेश जगदाळे, निलेश बाळू जगदाळे, महादेव शिवाजी जगदाळे, सुधीर शिवाजी जगदाळे, नैना मंगेश शिंदे, सोन्या बाळू जगदाळे, जीवा शिवाजी गाडगे, रामदास बाळूदास जगदाळे. खरं तर भाऊ या मान्यवरांचा हा पक्षप्रवेश या निमित्तानं होतोय. जोरदार टाळी एकदा आपल्या बच्चू भाऊंसाठी, आपल्या जनसामान्यांचा एक आधार, दिव्यांगांचा आधार, आपल्या घरातला हक्काचा माणूस.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्था संस्थापक आणि आमचे नेते आमदार बच्चूभाऊ कडूसाहेब, अमोल कारंडे भाऊ, महेश शिंदे भाऊ, शिवाजी चव्हाण भाऊ, प्रकाश प्रशांत बंगणे भाऊ, मनोज माळे भाऊ, नाथा शिंदे भाऊ, आनंदा कोतेकर भाऊ, विजय मोरे भाऊ, शुभम उंबाळे, सागर गावडे पाटील, प्रवीण फडतरे, विद्याताई कारंडे, समीना शेख आणि आमच्या माण खटावमधील सर्व प्रहारचे कार्यकर्ते आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या ठिकाणी जे बांधकाम कामगार, अपंग आणि तुमचे ज्येष्ठ नागरिक वगैरे जे आले आहेत इथं, की त्यांचं मी प्रथम अभिनंदन करतो की तुम्ही वेळात वेळ काढून आज या कार्यक्रमाला आला, त्यामुळे तुमचे तुमचे अभिनंदन आणि धन्यवाद. आता माण तालुक्याविषयी जर आपल्याला बोलायचं, माण खटाविषयी जर बोलायचं झालं तर सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याकडे पाण्याचा येतो आणि ह्या पाण्याच्या ज्या प्रश्नावरती आहे ते आपल्याकडे निवडणुका लढवल्या जातात आणि जिंकल्या जातात, परंतु गेल्या तीस वर्षाची परिस्थिती आहे ते आजपर्यंत काही बदललेली दिसत नाही. आणि आज जे आपण दुष्काळाच्या छायेत वावरतोय आणि ह्याचा कुणालाही काही फरक पडत नाही, तर प्रहारच्या वतीनं आपण सगळ्यात मोठा प्रश्न पाणी प्रश्न हा सगळ्यात मुख्य मुद्दा म्हणून घेणार आहोत. आता पाणी प्रश्नाविषयी जरा तुम्हाला थोडंसं एक मला जागरूक करायचं होतं की पाणी प्रश्न हा आहे काय. वास्तविक पाहता आपल्याला जे पाणी मंजूर झाले ते एक तीन योजनातर्फे तीन योजनाकडून आपल्याला आठ पॉईंट सतरा टी एम सी पाणी मंजूर झाले मान मान खटावसाठी. आता हे जे पाणी आहे ते आपल्याला नियमित येतंय का नाही हे आपण बघतच नाही कोण, की बाबा कुठल्या योजनेतनं आपल्याला किती पाणी आलं, आपण त्याचं काय केलं, हे कोणच बघत नाही. आता परवा मी माहिती दादाखाली काही माहिती घेतली, तेच मला असं समजलं की आपले जे कटापूर योजनेतून गेल्या पाच वर्षात आपल्याला फक्त दोन टी एम सी पाणी आले. किती?
दोन टीएमसी. वास्तविक पाहता आपल्याला मंजूर किती आहे? अडीच टीएमसी एका वर्षासाठी. पाच पाच वर्षाला किती झाले? साडेबारा टीएमसी, बरोबर. आणि आतापर्यंत फक्त आपण दोन टीएमसी पाणी वापरलेलं आहे, म्हणजे मिळालेलं आहे आपल्याला. आता एक टीएमसी म्हणजे किती हो? काय तुम्हाला लक्षात येतं का कोणाची एक टीएमसी म्हणजे काय माहित आहे? एक टीएमसी म्हणजे काय? मान आता जे दहिवडीत राहतात लोक किंवा मानमध्ये राहतात त्यांनी आंधळी तलाव बघितला का? आंधळी, तर आंधळी तलाव ज्या वेळेस तीन वेळा भरेल, किती वेळा? तीन वेळा, त्यावेळेस एक टीएमसी होतो. हम्म एक टीएमसी म्हणजे किती? आंधळी तलाव ज्यावेळेस तीन वेळा भरेल त्याला एक टीएमसी पाणी म्हणायचं. कारण आता तुम्हाला ती टीएमसी सांगून समजायचं नाही, म्हणून मी एक साध्या साध्या भाषेत तुम्हाला सांगतो. आणि जे तुमच्या खटाव साईडचे लोक आहेत त्यांच्यासाठी नेर तलाव बघितला का? नेर सगळ्यात मोठा तलाव आहे बघा, नेर बघितला ना? तर ते नेर तलाव ज्यावेळेस अडीच वेळा भरेल, पूर्ण भरेल, त्यावेळेस एक टीएमसी पाणी होतं. आणि आमच्या म्हसवड साईडचे त्यांनी राजेवाडी तलाव बघितला? राजेवाडी, तो राजेवाडी तलाव ज्यावेळेस पाऊन भरेल, पंच्याहत्तर टक्के भरेल, तेव्हा एक टीएमसी पाणी होतं. आता एक टीएमसी म्हणजे मला वाटतं तुम्हाला समजलं असेल एक टीएमसी काय प्रकार असतो. आता असं आपल्याला आठ पॉईंट सतरा टीएमसी पाणी मंजूर आहे, पण आपल्याला किती आले ते काय माहित नाही आपल्याला. आपण नुसतंच फक्त पाणी मंजूर होतंय, आपण इलेक्शनमध्ये ऐकत बसतो, नारळ फुटले जातात, पण त्याचा आपल्याला फायदा किती झाला आणि किती आला हे आपल्याला काय माहिती नाही. हां, आता दुसरं पाण्याचा सोर्स कुठे आहे माहिती आहे का? जो आपल्या हक्काचं पाणी आहे, हक्काचं. कुठलं पाणी आपल्या हक्काचं? पावसाचं पाणी. आपल्याकडे खटावचा मानचा एरिया चौदाशे पन्नास चौरस किलोमीटर आहे आणि खटावचा एरिया साडे तेराशे चौरस किलोमीटर आहे, बरोबर. आणि ह्या दोन्ही जिल्ह्या तालुक्यात जो पाऊस पडतो तो ॲव्हरेज सरासरी तीनशे पन्नास मिलीमीटर पाऊस पडतो, म्हणजे एवढा एक हातभर एवढा पाऊस पडतो. आपण दुष्काळी भागात आहे ना. आणि ह्या पावसाचं जर तुम्ही पूर्ण कॅल्क्युलेशन केलं तर जवळजवळ छत्तीस टीएमसी पाऊस पडतो आपल्या. किती? छत्तीस. किती पाऊस पडतो आपल्याकडे? छत्तीस टीएमसी दरवर्षी पाऊस पडतो. आणि आपल्याकडे ज्या तलाव आहेत जुन्या रेकॉर्ड प्रमाणे माण तालुक्यात दहा दहा तलाव आहेत. माण तालुक्यात किती? दहा. त्या दहा तलावाची कॅपॅसिटी आहे एक पॉईंट अठरा टीएमसी, समजलं? आणि खटाव तालुक्यामध्ये फक्त पॉईंट एटी नाईन टीएमसी जे तलाव आहे, तिथं नऊ तलाव आहेत, बरोबर. आता असं समजा की काय काय तलाव आणखी नवीन झाले असतील या काळात, कुठल्या गेल्या एक दहा वर्षाच्या काळात, त्याच्यात डबल आपल्याकडे पाणी असं समजलं तरी आपल्याला मानमध्ये दोन टीएमसी आणि कराडमध्ये दोन टीएमसी, सॉरी आपल्या खटावमध्ये दोन टीएमसी, असं किती पाणी आपण साठवलंय? फक्त चार टीएमसी. पाऊस किती पडतोय आपल्याकडे? छत्तीस टीएमसी.
आणि आता आपण काय करतोय, बाहेरचं पाणी आणतोय, जे कटापूर, उरमोडी असं दोन तीन पाणी घेऊन येतोय आपण. आता एक लक्षात घ्या, आपण जे आपण जे राहतोय ते जमीन पाण्याची जी लेवल आहे त्याच्यापासून अडीचशे मीटर वरती राहतोय. किती? अडीचशे, म्हणजे जवळजवळ सत्तरव्या माळ्यावर राहतोय आपण बिल्डिंगचा विचार केला तर. आणि सत्तरव्या माळ्यावरती आपल्याला पाऊस छत्तीस टीएमसी पडतोय. किती? छत्तीस. आणि आपण त्या छत्तीस टीएमसी पैकी फक्त चार टीएमसी पाणी साठवलं. किती? चार. म्हणजे उरलेलं जवळजवळ एकतीस टीएमसी पाणी वाहून चाललंय. म्हणजे आपल्या देवानं डोक्यावर पाणी टाकलंय आपल्याला, परंतु आपल्याला ते पिता पण येत नाही आणि त्याचा काही उपयोग पण करता येत नाही. मग होतंय काय? दुष्काळ. आपण कुठं अडकलोय? दुष्काळात. बरं, आता दुष्काळ आपण आणलाय का? नाही आणला. आपल्याला काय झालं, इथं वेगवेगळी लोक जे राजकीय हेतूतून त्यांना सांगितलं जाते की तुम्ही दुष्काळीच आहे. आणि मी तर असं म्हणतो की आपण दुष्काळी अजिबात नाही. दुष्काळ आपल्याला शाप नाही, आपल्याला शाप दुष्काळ दिला गेलाय तो फक्त या राजकीय आणि प्रशासकीय लोकांच्या नाकर्तेपणामुळे आपल्याला त्रास होतो. म्हणजे आपल्याला देवानं खूप चांगलं दिलंय, परंतु आपल्या आपल्याला खाता येत नाही असं म्हणा, किंवा आपण अतिशय असे काय म्हणतात त्याला की सहनशील माणसं आहोत की आपण उठावच करत नाही, आपण विचार करत नाही. परवा मी त्या ऑफिसमध्ये गेलो तर मला असं सांगितलं की आजपर्यंत माण खटावमधलं कुठलाही माणूस इथं आला नाही आणि मला त्यांना असं सांगितलं नाही की तुम्हाला ही माहिती मला द्या. पहिला मी माणूस होतो की जी माहिती घेत होतो. त्या माहिती दुसरं काय सांगितलं तुम्हाला सांगू आणखी. आपल्या जे पाणी येतं ना पाणी, आपल्याला एक टीएमसी पाणी घ्यायला लाईट लाईट बिल वगैरे किती भरावं लागतं तुम्हाला माहिती आहे कुणाला? नाही माहिती. एक टीएमसी पाणी ज्यावेळेस आपण उरमोडी किंवा तुमच्या जे कट्टा सिंचन कटाव योजनेत घेतो ना, त्यावेळेस आपल्याला एका टीएमसीला एक कोटी सात लाख रुपये भरावे लागतात. किती? एक कोटी सात लाख एका टीएमसीला. मग आठ टीएमसीला किती झालं? जवळजवळ साडेनऊ कोटी. म्हणजे दरवर्षी आपल्याला साडेनऊ कोटी रुपये भरलं तर एक टीएमसी पाणी मिळणार आहे. बरं, आपल्या डोक्यावर पाणी किती पडतंय पावसाचं? छत्तीस टीएमसी. जमा किती केलंय आपण? चार टीएमसी. आणि हे पाणी घेण्यासाठी आपण काय करतोय? आपण प्रत्येक शेतकऱ्याला म्हणतोय हजार टाक, पाचशे टाक, दोनशे टाक. अरे बाबा, आपल्या आपल्याला जर ते पाणी जर छत्तीस टीएमसी मिळतंय तर त्यात तुम्ही ते थांबवत का नाही, अडवत का नाही? आता हे पाणी अडवायचं कसं? कोणी विचार केला याच्यावरती? आपल्याकडे जे दहा तलाव आहेत आणि ह्याच्यामध्ये नऊ तलाव आहेत किंवा वाढलेले असतील, त्याच्यामध्ये पहिला आपण गाळ काढला पाहिजे. काय केलं पाहिजे? तलावातला गाळ काढला पाहिजे. दुसरं काय केलं पाहिजे? आता तो तलाव तुमचा तुमचा एक दहा एकरात तलाव आहे, तो वीस एकरात केला पाहिजे, म्हणजे क्षेत्रफळ वाढवलं पाहिजे, बरोबर? तिसरं काय केलं पाहिजे आपण?
पाणी वाढवायसाठी आपल्याकडे सगळा खडक आहे, बरोबर? त्या खडकावर आपण सुरुंग उडवले पाहिजे, म्हणजे त्याला स्फोट केले पाहिजे, जेणेकरून काय होईल, त्या खडकातनं जे पाणी वाहून जातं ना ते त्या क्रॅक जमिनीला क्रॅक तयार होईल आणि ते पाणी जमिनीत मुरलं जाईल. चौथं काय केलं पाहिजे आपण, डोंगर तळे आहेत आपल्याकडे, डोंगर तळे माहित आहे, डोंगर आहेत आपल्याकडे, डोंगराच्या तिन्ही बाजूनं पाणी काय होतं, वाहून निघून जातं, बरोबर? आपण ते थांबवून जसं शेततळ करतो ना आपण, शेततळ, तसं डोंगर तळ केलं पाहिजे, बरोबर? पण डोंगर तळ करून जे पाणी येईल त्याची तलावाची साखळी केली पाहिजे टप्प्याटप्प्यानं. म्हणजे थोडक्यात हे मी तुम्हाला का सांगतो एवढं सगळं, की आपल्याकडे हे प्रकार केले जात नाही, म्हणजे जे करायला पाहिजे ते केले जात नाही आणि नको ते आपल्या डोक्यात घातलं जातं. की आपल्याला काय सांगितलं, जे कटापूर आणि आठ पॉईंट सतरा एवढंच आपल्याला समजतं, त्यातलं येतंय का नाही कोण बघत नाही. तर आपल्या आपण हातचं सोडायचं आणि पाहिजे त्याच्या मागं लागायचा हा प्रकार आपल्याकडे चालला. मी जवळ गेले जवळजवळ दोन वर्ष अभ्यास करतोय, मला फार वाईट वाटतंय की आपल्याला हे काय म्हणजे असं का होतंय आपल्याकडे, म्हणजे आपल्याकडे हुशार लोक नाही का, आपल्याला समजत नाही का, आपल्याला अक्कल नाही, काही समजत नाही मला. तर आपल्याला पहिल्यांदा काय केलं पाहिजे, ह्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे की आपल्याकडे भरपूर पाणी उपलब्ध आहे, फक्त काय होतं आपल्याला ते पाणी कोण मिळवून देत नाही. कोण मिळवून देत नाही? ज्यांना तुम्हाला कायम असंच ठेवायचं, बरोबर आहे. आता तुम्हाला हे तर पडतंय का नाही आपल्याकडे पाणी पडतं? आता पाणी पडत नाही म्हणायला लागलं, समजा पाणी पडतच नाही असं म्हणा, तर दोन दोन महिने नदीतनं पाणी वाहत जातं का नाही? आपण पिकनिकला जातो मस्तपैकी तलावाच्या कडेला वगैरे, आपण विचार करत नाही की आपण मजा करतोय, सगळे करतोय, पण हे आपल्या पाणी कुठं चाललंय, काय चाललंय? म्हणजे जे पाणी आपल्या हातात होतं ते आपण सोडून दिले का? हा, आणि फक्त आपण काय करतोय, मजा करतोय, माझा दुष्काळ आहे म्हणून असंच बसलो. आपल्याकडे दुष्काळ आहे का? नाही. फक्त आपल्याकडे आता काय काय लोक म्हणतात जलनायक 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 होणं चांगलं आहे, परंतु मी थोडंसं ते चेंज करतो, जल नियोजन नायक करायला पाहिजे. काय ना, जल नियोजन नायक म्हणजे जो माणूस पाण्याचं व्यवस्थित नियोजन करेल त्याला जलनायक, जलनियोजन नायक म्हणायचं. आणि हे केलं तर आपण दुष्काळी अजिबात नाही, आपल्याकडे भरपूर आहे, बरोबर आहे. तर आता ह्याच्यावर तुम्ही सगळे जागरूक झालं पाहिजे, तुम्ही जाब विचारला पाहिजे की बाबा तुम्ही तळी मोठी का करत नाही, गाळ का काढत नाही तलावातला, बरोबर की नाही? डोंगर तळे का तयार करत नाही, बारके बारके ताली का तयार करत नाही, पाणी का अडवत नाही? मी तर तुम्हाला असं म्हणतोय की जोपर्यंत आपल्याला पाणी पुरत नाही तोपर्यंत आपण पाण्याचा एक थेंब सुद्धा नदीला मिळवून दिला नाही पाहिजे, ओढ्यात पण गेला नाही पाहिजे. जर तो ओढ्यात गेला, नदीत गेला तर ते पाणी खाली गेलं, आपल्याला परत ते उचलायला किती खर्च येतोय? एक कोटी सात लाख एक टीएमसी. आणि हे बाहेर आपल्याला मिळणार आहे. आता आम्ही तर त्याला भीकच म्हणतो, कारण आपल्या हक्काचं सोडतोय आपण आणि नको त्याच्या मागं लागलोय, पैशाच्या पाठीमागं.